बघा, दोन महिने झाले मी कानातलं कानातलं म्हणते, तरी मला कानातलं घेतलं नाही. दिरानं घेतलं नाही, जावनं घेतलं नाही. जाव दीर नाही का घेणावं? अव कोणतरी आपल्यासाठी असतंय म्हणून मी इथं राहिली. नवऱ्यानं सकट घेतलं नाही. आ नवऱ्यानं घ्यायला पाहिजे होतं का नाही? पैसा नाही पैसा नाही करते आणि भावाला कसं पैसे देते? हा साथ देते, ही घेतात या, ती करतात या, ही करतात या. फरशी नको तर स्टाईल फरशी बाथरूमात बसवली आणि घराला पाक पाजूर लागतो या, तरी घराला काय नाही. आ आपल्या बायकोच्या कानात का फुलं नाही, ती पाक मोडली ती. ह्यासनी वाटतं ही कानातलं, आता कानातलंच काढून ठेवते उद्यापासून, म्हणजे परत म्हणते कानातलं घेतलं पाहिजे. आ म्हणजे ह्यासनी कळत नाही व काय सकट. माणूस किती दिवस गप्प बसायचं ह्यांना. मी म्हणते आपली मर्जीनं गप्प बसती या, घेतेली आज घेतेली उद्या घेतेली. दररोज ह्यांच्या संग भांडणं करायचे एक दिवसाचं आहे का? माझ्या बी टकुरीला टेन्शन आलं या, नेमकं करावं काय नाही करावं काय. पोरं एक भांडी वाजवते की बाहेर आई बापापाशी बसत नाही ती, चुलत्यापाशी बसत नाही ती, माझ्यापाशीच येते ती. आणि आई बाप बी म्हणते ती पोरं सांभाळत नाही. अरे म्हणून माझ्या घरात येते ती का? हा माझ्यापाशीच बसते ती, आई बापापाशी बसाय नको. काय करायचं आणि काय नाही, माझंच नशीब फुटकं म्हणायचं. आ कोण सकट तिघच्या तिघ माझ्यासारखी नाही ती, तिघ एक झाले ती, ती मला काय वाईलच टाकलं या. माझ्या संग बोलायचं नाही की काय करायचं नाही. जावंच तोंड तिकडं, दिराचं तोंड तिकडं आणि नवऱ्याचं तोंड तिकडं. हा दिराचा दिराचं सास सासरा बोलते ते, आ जावच बोलते ते आई बाप, तरी मला ती बोलत नाही. आ मी म्हणते त्यांच्या आईबापाने काय केलं या म्हणून मी बोलाय जाते, आणि एखादा शब्द आपण होऊन बोलाय गेले की कशाला आहे ते संग बोलती या, अशी म्हणते डायरेक्ट. अशी काय म्हणायची गरज आहे तिची वा? मी म्हणते आई बाप्पा काय काय केलंय तिच्या, ती असली आहे काय आई बाप काय शिकवते ती काय? मस्त तिला माझ्यावरच शिकवते ती. अगं पूनम गब्बस, अगं पूनम गब्बस, तू बारकी आहे. म्हणते मी बारकी आहे मग मीच बोलली पाहिजे ज्यादा, मोठी आहे तिनं समजून घेतलं पाहिजे म्हणते. मी एकावर समजून घ्यायचं, नुसतं डकुर माझं डुकून गेलंय की. पाहुणी रवळी आली मटण करते ती. आ आणि मी पैसे मागितले वेळेस पैसे नाही तर फुलं नाही ती. मी म्हणत नाही की पण मटण आण ना का, आणा, मी काय म्हणत नाही तुम्हाला मटण आण ना का की काय करू नका. अहो तुम्ही खाता ते मला दोन घास तर देत जावा ना, कालवण तरी राहू दे त्यातलं रवा मी म्हणते, पण मटणाचा रस्सा तरी द्यायचा की. स्वतःच खाता या, खाकच काटून वडकच काटून, असली भाषा आहे माणसांची आमच्या घरात. पण मागच्या माणसाचा विचार करायचा नाही. हा आधी म्हणायची भया ताई जेवली नाही, ताईला ठेवावं लागतंय, ताई जेवली नाही. आणि आता कुठे जातीये ताई? खाल्लं का विचारलं का काय सकट नाही.
आपल्या आपलं मनाचं करायचं, आपले आपण टुनटुनीत राहायचं, आपले आपण खायचं आणि दुसऱ्या माणसाचा काय विचार करायचा नाही. काय करायचं आणि काय नाही. लय लय म्हणजे माझंच नशीब फुटकं. आई बापाकडे जावं, आई बापाची गरीब आहे, तिकडं गे जा म्हणते ती मस्त, तिकडं आपण गेलं आणि काम केलं तरच बरं आहे. आ लोकांच्या बा रोजगाराला जायची काय गरज आहे आई बापाच्यात. गेले तरी माणसं म्हणणार लगा आमक्या तमक्याची लेख लय दिवस झाले की आली तिथंच, का भांडणं झाले ते घरी, अशी डायरेक्ट विचारते ते. काय करायचं आणि काय नाही. म्हणून मग आपली मर्जीनं मी इथं राहते, आई बापाची गरीब आहे म्हणून. तर ह्यासनी वाटतंय की हे घर सोडून जात नाही, आपण कवर त्रास करायचा तवर करा, माणसं मुदामून करतील. काय करायचं आणि काय नाही, टेन्शन येतंय माझे मला तर. हा सकाळी आत्या आल्या त्यांच्या मुंबईच्या, मी बोलते तर आत्या इकडे ये आत्या, अक रस चपाती केली बायकून, ये आत्या, आत्या इकडे ये, रस चपाती केली खाय. का माणसं सगळं बोलून देत नाही तुम्ही, असली कसली माणसं येते काय तुम्ही, माणसं बोलून सकट देत नाही तुम्ही. हा अगं पूजा एकत्र राहायचं, मी म्हणलं असलीच आहे ती माणसं तर काय करायचं. तुम्ही बघितलं की आता डोळ्याने म्हणलं इकडं पूनमनी केलंय तुला खायला, ये आत्या ये, का बसले तिथं, ये घरात बस, अशी म्हणते ती. हा जनावरा करडाचं शेरडा करडाचं मी करते, शेरडा करडाचं ठेवते ती, मसराच तेवढं करते ती. मी आपली म्हणते जाऊ दे जाऊ दे, आता बोकडाला हात लावते का? आणि मी थोडाच काय म्हणाय गेली की म्हणते बोकडाचं, आ तू काय कुठं आणली ते काय बोकडं म्हणते मला डायरेक्ट. अगं तुला जनावराचं कराय नको शेरडा करडाचं, बोकडाचा हक्क कशाला पाहिजे का पैशाचं दोघा नवरा बायकोला? हा तुझ्या नवऱ्याने लगेच अं, बोकडाला धरायचं की काय नाही ह्याचं, आ त्याचं पैसे स्वतःच्या खिशात घालायचं, आम्ही काय बोंबलत बसायचं काय? म्या सांभाळायची, म्या ही करायचं, आणि तुझ्या नवऱ्याने काय खिशात पैसे घालायचं. त्याला कधी पाणी ठेवायचं नाही, कधी वैरण टाकायची नाही, कधी काय करायचं नाही, करायचं ते मीच करायचं आणि पैसे तुम्ही घ्यायचं. मग तुम्हाला जनावराचं नको, शरडा करडाचं नको, दुधाचा पगार येतो तेवढा घ्या ना मग तुम्ही. परत म्हणणार एकाच म्हशीत दूध आहे, एका म्हशीत दूध आहे तेवढ्याच घ्या. करडात दूध सकट बंद केलं या, म्हणाय नको ते म्हशीत दूध पाजलंय म्हणून. नको म्हणलं मोर तिकडे आपले आपण हे जाव करायचे. पेंड आणली पेंड खाय नाही ती मसर, काय करायचं, लय अवघड झालंय. शेरड करड लय म्हणजे लय सांभाळायचं काय सुखा जायवी. यासनी वैरण टाकावं लागते तीन टायमाला तर हाय खायला, तर मोठी वाढते ती, नाहीतर बारीकच राहते ती.
बारीक झार करडय ती, त्याला गहू नाही, ज्वारी नाही, मका नाही, आण नाही ती, पैसे बी माणसाला दे नाही ती. हम्म आता भाऊजी दिगंजीला का आटपाडीला गेले रे, आले आले मी म्हणती भाऊजी मला पाच हजार तर द्या, नाहीतर तुम्ही तरी मका नाही तर ज्वारी तर घेऊन या करडाला माझ्या, कारण करड बारीक जार झाले ती, मग करायचं नेमकं काय बे? आ परत त्याला पैसा यायचा नाही. दोन हजार आणि तीन हजाराला कोण खायचं? सात सात हजार गेले तर पैसा तर जादा येईल, कानातली फुलं तरी येतील मला. का ह्यासनीच पैसे देत बसू, कवर पैसे देऊ ह्यासनी? अजून भाऊजी मध्ये पीठ घ्यायचं नाही माझ्या घरातलं. हा माझी मी पीठ घेऊन करून खाते तरी ह्यांना बघवना, आयत बी बघवना खाल्लेलं. नेमकं माणसाने करायचं काय? हा एखादं काय कालवण खाल्लं, भाजी खाल्ली, ओय म्या केलेलं खाल्लं पहिलं वानाने म्हणती, म्हणजे म्हणती काय करायचंय काय करायचंय, गप बसती या. हा चटणी करते तर मला म्हणती मी कांदा चिरला, लसूण चालला, सगळं केलं, कुणालाच आजार करून सांगते. हा चटणी करते कर ना तुझ्या तू, तुझीच तू पैसा घेती आणि मला का बोलती? तिला वाटतंय म्या करावं ना बाबा आपण करत, मला काय घेणं देण, तू कर, ऑर्डर टाक, सगळं कर, मला काय नाही करायचं नाही. मला फक्त भाऊजी तुम्ही व्हिडिओ बघितला तर मला मका तरी आणून द्या, नाहीतर गहू तरी, नाहीतर ज्वारी तरी आणून द्या करडाला, कारण करड खराब व्हायला लागले ते, मग घालायचं काय नेमकं? आ नाहीतर नवऱ्याला तर सांगते, नाहीतर जावला तर बोलते, जाऊ मस्त मालकीन झाली या घरची आता, मालकीनीच्या सगळं हातात आहे आमच्या. होय व हे आणायचंय नवऱ्यानं आणून द्यायचं, होय व ती नाही घरात नवऱ्यानं आणून द्यायचं, असंही आमच्या मॅडमचा कारभार. आमची मॅडम नुसती एकच नंबर आहे या, सगळं हुकुमशाही करायची, ही आणा ती आणायचं, मग ती नवऱ्यानं घेऊन यायचं. मग पुन्हा मला मका आणून दे लवकर, नाहीतर दहा हजार तरी दे बघ मला लवकर.